नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी निलेश सुरेखा बाळासाहेब पाराटे आपलं युनिक अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण आपल्या नवीन पुस्तकाविषयी चर्चा करण्यासाठी हा डेमो व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या पुस्तकाचं नाव आहे अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था आणि सामाजिक विकास. तर पुस्तकाविषयी अधिक माहिती पाहण्यापूर्वी मी तुम्हाला माझा परिचय करून देतो. तर हा आहे माझा थोडक्यात परिचय. मी माझं शिक्षण बी टेक बायोटेक्नॉलॉजीमध्ये कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी पॉलिटिकल सायन्समध्ये एम ए केलं. त्याच्यानंतर मी पॉलिटिकल सायन्समध्ये दोन वेळा नेट जे आर एफ कंप्लीट केलं. याच्यानंतर मी दोन वर्ष जॉब केला as a senior research associate म्हणून. आणि स्पर्धा परीक्षेचा अनुभव सांगायचा झाला तर आत्तापर्यंत मी यू पी सीच्या सहा मेन्स, एम पी सीच्या सहा मेन्स आणि एम पी सीचे तीन इंटरव्ह्यू दोन हजार एकोणीस, बावीस आणि तेवीस हे देखील अपेअर झालेलं आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना मी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा संस्थांमध्ये as a faculty, mentor, content developer आणि इव्हॅल्युएटर म्हणून देखील काम केलेलं आहे. ठीक आहे, तर हा होता माझा थोडक्यात परिचय. आता आपण येऊया आपल्या पुस्तकाविषयी चर्चा करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनुक्रमणिका. तर तुम्हाला आपल्याकडे अनुक्रमण अनुक्रमणिका दिसत असेल. कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करायचा म्हटलं तर आपल्याला त्याचा प्रॉपर सिलेबस लागतो आणि कुठल्याही पुस्तक आपण ज्यावेळेस रेफर करतो तर त्या सिलेबसमधून त्या पर्टिक्युलर पुस्तकामध्ये किती क्वेश्चन कव्हर होतात हे देखील तुम्हाला महत्त्वाचं वाटतं, बरोबर? तर आपण आपल्या पुस्तकाची रचना आणि ओव्हरऑल कंटेंट या हिशोबाने डिझाईन केलेला आहे, जेणेकरून तुमच्या सर्व पूर्व परीक्षांचा आणि सर्व मुख्य परीक्षांचा सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर होईल. याच्याविषयी आपण पुढे जाऊन डिटेलमध्ये चर्चा करणारच आहोत. आत्ता जस्ट मी तुम्हाला अनुक्रमणिका दाखवत आहे. पुढचा मुद्दा ते म्हणजे रिसोर्सेस. आता कुठलाही बुक बनवायचं म्हटल्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला वेगवेगळे रिसोर्सेस लागतात आणि मार्केटमध्ये भरपूर सारे रिसोर्सेस आहेत, पण बऱ्याच मुलांना ते इत-, इतके सारे रिसोर्सेस वाचायला वेळ नसतो, बरोबर? त्याच्यामुळे आपण तुमचं काम सोपं केलंय. म्हणजे सध्या एम पी सीचा आपण जर ट्रेंड पाहिला तर एम पी सी वेगवेगळ्या डायव्हर्सिफाईड सोर्सेसमधनं क्वेश्चन विचारते. तसं सांगायचं झालं की वाय सी एमचे बुक्स आहेत किंवा गव्हर्नमेंट वेबसाईट्स आहेत, अ, गव्हर्नमेंटचे जे वेगवेगळे सर्वे असतात किंवा इकॉनॉमिक सर्वे असतात, पी पी आय बी असेल, अशा भरपूर वेगवेगळ्या सोर्सेसमधनं आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यामुळे आपण काय केलंय, आपली रिसोर्सेसची जी लिस्ट आहे ती अशी डायव्हर्सिफाईड ठेवलेली आहे. एक्झाम्पल सांगायचं झालं तर सर्व काही प्रमाणित संदर्भ साहित्य, त्याच्यानंतर वाय सी एमचे जे वेगवेगळे तीस ते पस्तीस बुक्स आहेत त्याच्यामधून आपण थिंकर्स आणि वेगवेगळ्या थिअरीजचे व्हॅल्यू ॲडिशन त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक सर्वे, पाठीमागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा झाली त्याच्यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस प्रश्न हे इकॉनॉमिक सर्वेमधनं विचारले होते, बरोबर? त्याच्यानंतर बजेट, पुढचा मुद्दा सांगायचा झाला तर वेगवेगळ्या गव्हर्नमेंट स्कीम, प्रत्येक एक्झाममध्ये पूर्वपरीक्षा असो की मुख्य परीक्षा तुम्हाला शासकीय योजनावर प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या गव्हर्नमेंट वेबसाईट, गव्हर्नमेंट वेबसाईटवरनं डायरेक्ट प्रश्न उचललेले आहेत, बरोबर. त्याच्यानंतर P I B press information bureau हा गव्हर्नमेंटचा सोर्स आहे. त्याच्यानंतर इतर काही चालू घडामोडी असतील, तुम्हाला माहीत आहे की इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट असा आहे की त्याच्यामध्ये दररोज दर महिन्याला काही ना काही अपडेट होत असतात, वेगवेगळी आकडेवारी स्वतः गव्हर्नमेंट अपडेट करत असते. त्या अनुषंगाने पण आपण जून दोन हजार चोवीस पर्यंतची आकडेवारी त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये अजून काही जर अपडेट झाले तसे देखील आपण त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्यानंतर पी वाय क्यू अनालिसिस, तुम्हाला कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करायचा म्हटलं तर पी वाय क्यूच्या ट्रेंडनुसार चालावं लागतं आणि आपण तोच ट्रेंड घेऊन आपण आपला रिसोर्सेस वापरलेले आहेत. तर हे झालं ओव्हरऑल पुस्तकाचे रिसोर्सेस. आता आपल्या पुस्तकांचं बाकीच्या पुस्तकाच्या तुलनेत वेगळेपण काय आहे, कारण मार्केटमध्ये ऑलरेडी खूप सारे पुस्तकात आहेत, बरोबर. तर तुम्ही आता विचाराल की याच्यामध्ये वेगळेपण काय, तर त्याच्याविषयी आपण आता काय करूया, सविस्तर चर्चा करूया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे दोन हजार अकरा ते तेवीस एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या ज्या काही वेगवेगळ्या परीक्षा आहेत, म्हणजे पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, राज्यसेवा असो, कंबाईन असो, अजून बाकी वेगवेगळ्या परीक्षा, या सगळ्या एक्झामचे जे काही पी वाय क्यू आहेत त्या सगळ्यांचा आपण क्रक्स म्हणू शकतो. वेगवेगळ्या महत्त्वाच्या फॅक्ट्स आपण सगळ्या आपल्या पुस्तकामध्ये टाकलेल्या आहेत. आता याचा फायदा काय, ज्यावेळेस तुम्ही एकवीस हजार वगैरे ठोकळा प्रश्नसंच वाचता, आता तुम्हाला एक्झामच्या वेळेस ते रिवाईज करणं पॉसिबल होत नाही, बरोबर. त्याच्यामुळे याचा फायदा काय होईल आपल्या बुकचा, तुम्ही ज्यावेळेस आपलं बुक वाचाल त्याच्यामध्ये तुमचे पी वाय क्यू देखील डायरेक्टली कव्हर होऊन जातील, बरोबर. तो हा एक पहिला मुद्दा आहे. मी तुम्हाला सॅम्पलसाठी दाखवतो. आता लक्षात घ्या, हा जो कॉन्टेंट आहे तो आपल्या पुस्तकाच्या मनी आणि इन्फ्लेशन हा एकाच एक चॅप्टर आहे, त्याच्या एकाच पेजवरनं लक्षात घ्या. दोन हजार तेवीस जी मुख्य परीक्षा झाली राज्यसेवेची त्याच्यामध्ये तीन प्रश्न विचारले गेलेले आहेत. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ह्या पीपीटीमध्ये दाखवतो. आता हे पहा, इथं वेगवेगळे अप्रोचेस दिलेले आहेत, जसं की transaction approach, cash balance approach किंवा अजून वेगवेगळे लिक्विडिटी थिअरी असेल किंवा स्ट्रक्चरल थिअरी असेल इन्फ्लेशनची, अशा वेगवेगळ्या थिअरीजवर प्रश्न विचारलेले आहेत. मी तुम्हाला क्वेश्चन दाखवतो म्हणजे तुम्हाला आयडिया येईल त्याच्यामध्ये. आता हे घ्या, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस. तर तुम्हाला प्रश्न दिसत असेल की जो मार्शलचं समीकरण आहे M is equal to K P Y, तर याच्यामध्ये त्यांनी के ची व्हॅल्यू विचारली होती, बरोबर. आता तुम्हाला आधी मी प्रश्न वाचून दाखवतो आणि मी तुम्हाला त्याचे आपला रिसोर्स दाखवते की कशा प्रकारे एकाच पेजवरनं कशा प्रकारे आपले क्वेश्चन टॅकल होतात. त्याच्यानंतर केन्सच्या मते काय विचारलं होतं त्यांनी की आपण पैशाची जी मागणी असते लोकांची, म्हणजे पैसा लोक कशासाठी ठेवतात आपल्याजवळ, तर त्याचे वेगवेगळे हेतू अस-, हेतू, हेतू असतात, बरोबर. तर ते सगळे हेतू आपण आपल्या पुस्तकाच्या एकाच, अ, पेजवर कव्हर केलेलं तुम्हाला दिसून येतील. त्याच्यानंतर चलनवाढीचा जो स्ट्रक्चरल थिअरी ऑफ इन्फ्लेशन आपण म्हणतो ते देखील तुम्हाला क्वेश्चन हा दिसेल. हे लक्षात घ्या, एक चोवीस पंचवीस हे सेट ए मधले क्वेश्चन क्रमांक आहेत राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस. आता मी तुम्हाला याचे रिसोर्सेस दाखवतो. हे बघा, स्ट्रक्चरलिस्ट स्ट्रक्चरलिस्ट थिअरी ऑफ इन्फ्लेशन. आणि प्रश्न काय विचारला होता की ही कोणी मांडली होती, बरोबर? तर राहुल प्रेबिश आहे, पॉल स्ट्रिटन आहे आणि गुन्नार मिर्डल आहेत. हे तीन थिंकर्सनी याच्यावर प्रश्न त्यांनी विचारला होता, गुन्नार मिर्डल आणि पॉल स्ट्रिटनवर. त्याच्यानंतर जे एम केन्स, जे एम केन्सचा त्यांनी प्रश्न विचारला होता की आपण पैसा कशासाठी ठेवतो, तर तुम्ही पाहू शकता व्यवहार दक्षता अर्थात आपत्कालीन हेतू आणि भविष्यकालीन स्पेक्युलेशन म्हणजे सट्टेबाजी यासाठी आपण आपल्याजवळ पैसा ठेवत असतो, बरोबर. आणि मार्शलचा जो प्रश्न विचारला तो देखील मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, अल्फ्रेड मार्शल. तर अल्फ्रेड मार्शलचं आपल्याला इक्वेशन काय सांगतं, M is equal to K P T किंवा तुम्ही वाय पण घेऊ शकता, बरोबर. तर के ची व्हॅल्यू काय, जर लोकांनी स्वतःच्या जवळ कॅशच्या स्वरूपात ठेवलेला जो पैसा असतो त्याला आपण के म्हणतो, असा तो प्रश्न विचारलेला होता. म्हणजे सांगायचं काय थोडक्यात, तर आपल्याला एकाच बुकमधनं जर एकाच पेजवरनं एवढे तीन तीन प्रश्न येत असतील तर तुम्हाला त्या रिसोर्सेसचं महत्त्व सांगायचं हा याचा एकमेव उद्देश होता. त्याच्यानंतर आपल्या पुस्तकाचं पुढचं वेगळं पण ते म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रिव्हिजन करता, बरोबर. आता एक्झाम जर उद्या असेल तर तुम्ही सातशे ते आठशे पेजेस वाचू नाही शकत, बरोबर. तर आपण काय केलंय, आपण आपला जो कंटेंट आहे रिव्हिजन फ्रेंडली केलाय. म्हणजे आपण वेगवेगळे चार्ट्स वापरलेत, आपण वेगवेगळे तक्ते वापरलेत, आपण वेगवेगळे डायग्राम्स वापरलेत. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुमची पिक्टोरियल मेमरी एक्झाममध्ये काम करते आणि तुम्हाला लवकर आठवतं. मी तुम्हाला सॅम्पलसाठी आपल्या बुकचा काही कंटेंट दाखवतो. आता एक्झाम्पल तुम्ही पाहू शकता. आता हा अर्थसंकल्प चॅप्टरमधला हा एक पर्टिक्युलर टॉपिक आपण या ठिकाणी घेतलेला आहे आपल्या पीपीटीवर. तर तुम्ही पाहू शकता की भारतीय अर्थसंकल्प विशेष माहिती. आता जर तुम्हाला अशी क्रोनॉलॉजी जर एका पर्टिक्युलर टेबलमध्ये भेटत असेल तर तुम्हाला क्वेश्चन टॅकल करायला इझी होऊन जातो. त्याच्यानंतर भारतीय अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य असं तुम्हाला टेबल फॉर्मॅटमध्ये दिसत आहे. त्याच्यानंतर सुरेश तेंडुलकर कमिटी, आतापर्यंत अशी कुठलीही एक्झाम झाली नाही एमपीएससीची त्याच्यामध्ये तेंडुलकर कमिटी यांच्यावर प्रश्न विचारलेला नाही. ही एमपीएससीची फेमस कमिटी आहे, हे सगळ्यांना माहीत आहे, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की आपण कसं रिव्हिजन फॉर्मॅटमध्ये सुरेश तेंडुलकर कमिटी यांचं ओव्हरऑल जी माहिती आहे ती प्रेझेंट केलेली आहे. जवळपास दोन पेजेसमध्ये आपण ही माहिती बसवण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून काय होईल, जे काही एक्झाममध्ये वेगवेगळे प्रश्न येतील ते तुमचे इझिली टॅकल होतील आणि तुम्हाला रिव्हिजन करायला सोपं होऊन जाईल. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो तो म्हणजे सर्व पूर्व आणि मुख्य परीक्षा यांना असलेला जो अर्थशास्त्र विषयाचा सिलेबस आहे तो आपल्या एकाच पुस्तकात कव्हर होते. म्हणजे आता काय होते मार्केटमध्ये, मुलांना प्रिलिमसाठी वेगळं बुक वापरावं लागते, मुख्य परीक्षेसाठी वेगळं बुक वापरावं लागते, राईट. याच्यामुळे होतं काय, ज्यावेळेस परीक्षा शिफ्ट होते म्हणजे कंबाईनची मुलं ज्यावेळेस राज्यसेवेला शिफ्ट होतात त्यावेळेस त्यांना वेगळे रिसोर्सेस वापरावे लागतात, वेगवेगळे ऑनलाईन बॅचेस करावे लागतात, वेगवेगळे नोट्स वापरावे लागतात. हे सगळं टाळण्यासाठी, तुमचा टाइम कमी करण्यासाठी आपण एकच बुक असं काढलेलं आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या एक्झाम, सगळ्या प्रिलिम आणि सगळ्या मेन्स त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातील. हा आपल्या पुस्तकाचा बेनिफिट आहे, बरोबर. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही आपलं पुस्तक एक दोन दिवसामध्ये वाचून कव्हर करू शकता आणि रिवाइज देखील तेवढ्या स्पीडने करू शकता. हा याचा बेनिफिट आहे.
त्याच्यानंतर आता हे मी तुम्हाला का सांगितलं की सगळ्या पूर्व आणि मुख्य परीक्षा आपण कसा कव्हर करू शकतो. मी तुम्हाला काय करतो, एक सॅम्पल म्हणून राज्यसेवेचा सिलेबस दाखवतो. आता तुमच्यासमोर दिसत आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा जी एस फोर, त्याच्यामध्ये जो इकॉनॉमिकचा सिलेबस आहे तो मला मी थोडक्यामध्ये दाखवतो. सम समग्रलक्षी अर्थशास्त्र, राईट, जसं मॅक्रो इकॉनॉमिक्स वगैरे असेल. त्याच्यानंतर वृद्धी आणि विकास, बरोबर, ग्रोथ आणि डेव्हलपमेंट, सार्वजनिक वित्त म्हणजे पब्लिक फायनान्स, मुद्रा पैसा मनी, राईट. त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेचा आढावा, त्याच्यामध्ये इकॉनॉमिक रिफॉर्म्स असतील. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर, तर ॲग्रिकल्चर हा टॉपिक खूप सारा ब्रॉडमध्ये विचारला जातो, लक्षात घ्या, जी एस फोरमध्ये, राईट. नंतर सहकार म्हणजे कोऑपरेटिव्ह, नंतर मौद्रिक आणि वित्तीय क्षेत्र, right, monetary and financial sector. त्याच्यानंतर सार्वजनिक वित्त आणि वित्तीय संस्था म्हणजे फायनान्शियल सेक्टर आणि वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन, उद्योग आणि सेवा क्षेत्र म्हणजे इंडस्ट्री आणि सर्व्हिसेस, पायाभूत सुविधा विकास म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल म्हणजे इंटरनॅशनल ट्रेड अँड कॅपिटल, नंतर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, नंतर ॲग्रिकल्चर, ग्रामीण कर्ज बाजारीपणाची समस्या म्हणजे problem of rural credit and debt काय असेल ते, नंतर अन्न व पोषण आहार, राईट. तर असे सर्व टॉपिक आपल्या तुम्हाला इंडेक्समध्ये कव्हर झालेले दिसतील. मी तुम्हाला हा पूर्वचा मुख्यचा सिलेबस दाखवला, आता तुम्हाला मी राज्यसेवा पूर्व परीक्षेचा सिलेबस दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, हे बघा, हा राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे आणि याच्यामध्ये आपला जो इकॉनॉमिक्सचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये आर्थिक, सामाजिक विकास आणि शाश्वत विकास, बरोबर, याच्यामध्ये दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या सोशल सेक्टरच्या स्कीम विचारल्या जातात. आता हे तुम्हाला मी का दाखवतोय, मी सरळ तुम्हाला काय करतो, पुन्हा आपल्या इंडेक्सवर घेऊन जातो. ठीक आहे, तर ही आहे आपली अनुक्रमणिका. तर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपण पूर्व आणि मुख्यचे सिलेबस याच्यामध्ये कव्हर केलाय. मूलभूत संकल्पना ह्या सगळ्यांनाच लागतात. त्याच्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न पूर्वमध्ये देखील विचारला जातो, मुख्यमध्ये देखील विचारला जातो. आर्थिक वृद्धी आणि विकास याच्यावर मुख्यवर जास्त प्रश्न विचारले जातात. दारिद्र्य, बेरोजगारी याच्यावर पूर्व परीक्षेमध्ये जास्त प्रश्न विचारले जातात, म्हणजे बाकीकडे तर आहेच आहेत. सार्वजनिक सार्वजनिक वित्त याच्यामध्ये मुख्यमध्ये प्रश्न जास्त विचारले जातात. बजेटमध्ये ऑलमोस्ट सगळीकडेच प्रश्न विचारले जातात. पैसा चलनवाढ मुख्यमध्ये याच्यावर दरवर्षी एक ना एक प्रश्न असतोच. त्याच्यानंतर भारतीय नाणे बाजार आणि भांडवल बाजार. भारतीय नाणे बाजारामध्ये लक्षात घ्या आपण काय केलंय, बँकिंग वगैरे, आरबीआय ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये डिटेलमध्ये कव्हर केलेल्या आहेत. भारतीय भांडवल बाजार म्हणजे कॅपिटल मार्केटमध्ये कव्हर केलंय. इंटरनॅशनल ट्रेडच्या वेगवेगळ्या थिअरीज मुख्य परीक्षेमध्ये विचारल्या जातात. फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे जे पंचवार्षिक योजना असतील त्या पूर्व आणि मुख्य परीक्षेला विचारले जातात सगळीकडे. नवीन आर्थिक सुधारणा म्हणजे एल पी जी रिफॉर्म्स हे पूर्व आणि मुख्यला देखील विचारले जातात. कृषी, आता कृषी लक्षात घ्या, कृषी हा चॅप्टर मुख्य परीक्षेला जास्त विचारला जातो. याच्यापैकी फक्त लँड रिफॉर्म्स हा टॉपिक आपल्या पूर्व परीक्षेला विचारला जातो, तो देखील आपण याच्यामध्ये डिटेल कव्हर केलेला आहे. सहकार चळवळ मुख्यचा टॉपिक आहे. कर प्रणाली पूर्व मुख्यला दोन्हीकडे विचारले जातात. उद्योग हा टॉपिक शक्यतो मुख्यला विचारला जातो, पूर्वला देखील कमी प्रमाणात प्रश्न असतात. सेवा क्षेत्र मुख्यला जास्त विचारलं जातं. पायाभूत सुविधा मुख्यला जास्त विचारलं जातं. आंतरराष्ट्रीय व्यापार भांडवल मुख्यला खूप सारे प्रश्न असतात.
किंवा बाकीचे सगळे टॉपिक्स आहेत, जसं की तुम्हाला मी स्पेसिफिक पूर्वचा सिलेबस मागाशी सांगितला, म्हणजे हे ज्या स्कीम्स आहेत सर्व समावेश विकास आणि सामाजिक क्षेत्र सुधारणा, या सगळ्या स्कीम ज्या आहेत तुमच्या बालक, महिला, वृद्ध, जे काही वेगवेगळे सेक्टर्स आहेत, वित्तीय समावेशन वगैरे, राईट, या सगळे जे वेगवेगळे समावेशनाचे प्रकार असतात, राईट, ते सगळे प्रकार आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर लोकसंख्याशास्त्र म्हणजे डेमोग्राफिक्स आणि पॉप्युलेशन सेन्सस हा टॉपिक मित्रांनो लक्षात घ्या आपल्याला तीन ते चार सब्जेक्टमध्ये विचारला जातो. जसं की भूगोल आहे, त्याच्यानंतर अर्थशास्त्र आहे, नंतर जी एस थ्री म्हणजे एच आर आणि एच आर डी मध्ये राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा सिलेबस, अशा वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये हा टॉपिक आपल्याला विचारला जातो. त्याचा फायदा काय होतो, एकाच पुस्तकामधनं तुम्ही वेगवेगळे सब्जेक्ट कव्हर करू शकता लोकसंख्या विषयाचे. आणि शाश्वत विकास पूर्व परीक्षेमध्ये हा सिलेबस पॉईंट डायरेक्टली तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमचा पूर्वचा सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातो. तर आपण याच्यामध्ये भरपूर डिटेलमध्ये तुम्हाला मी कव्हर करून सांगितलेलं आहे. आपण आता आपल्या पुढच्या मुद्द्याकडे येऊया. तर पुस्तकाचा पुढचा मुद्दा तो म्हणजे लेटेस्ट आर्थिक सर्वेक्षण आणि बजेट यांचा समावेश. तर ज्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा दिली त्यांना याचा अंदाज असेल की इकॉनॉमिक सर्वेमधनं जवळपास वीस ते पंचवीस प्रश्न डायरेक्टली विचारले गेलेत आणि त्याच्यामुळे जी एस फोरच्या मार्कांवर देखील परिणाम झालेला आहे, बरोबर. तर आपण काय केलेलं आहे, जो काही आपला लेटेस्ट इकॉनॉमिक सर्वे आणि बजेट आहे त्यांना आपल्या बुकमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याची आकडेवारी घेतलेली आहे आणि आपण सेपरेट क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण जो आपला इंटरिम बजेट आणि जे काही लेटेस्ट इकॉनॉमिक सर्वे वगैरे असेल, बजेट असेल, ते देखील उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की केंद्रीय व महाराष्ट्राचा अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस तो देखील तुम्हाला कव्हर केलेला दिसेल. तर अशा प्रकारे तो तुम्हाला एक सॅम्पल म्हणून दाखवत आहे एक पेज. पुढचा मुद्दा ते म्हणजे नवीन ट्रेंडनुसार थिंकर्स आणि वेगवेगळ्या थिअरीज यांची व्हॅलिडेशन. आता बऱ्याच मुलांना प्रश्न असतो की ह्या थिंकर्स थिअरीज MPSC प्रश्न विचारते, ह्या सोर्सेस कव्हर करायचे कुठून? तर आपण काय केलंय, वाय सी एम असेल किंवा अजून वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधनं जे काही थिंकर्स आणि थिअरीज आहेत यांचं आपण व्हॅलिडेशन आपण तुम्हाला करून दिलंय, राईट. याच्यामुळे काय होतं, जे काय सध्या एम पी एस सीचा लेटेस्ट ट्रेंड आहे थिंकर्स आणि थिअरीज याच्यावर प्रश्न विचारण्याचा तुम्हाला दिसत असेल. मी तुम्हाला सॅम्पलसाठी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसचा क्वेश्चन पेपर घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल की प्रश्न क्रमांक चौतीस, प्रश्न क्रमांक पंचावन्न आणि प्रश्न क्रमांक सत्तावन्न याच्यामध्ये डायरेक्ट थिंकर्स विचारलेले आहेत आणि ते आपल्या बुकमध्ये डायरेक्टली कव्हर होतात. एक्झाम्पल सांगायचं झालं की अल्फ्रेड वेबर यांनी उद्योगाच्या स्थान निश्चिती संबंधित काहीतरी वाक्य केलं होतं आणि त्याच्यावर एमपीएससीने प्रश्न विचारला होता, तो देखील तुम्हाला मी कसा कव्हर झालाय तो दाखवतो. त्याच्यानंतर एखादा देश गरीब असतो कारण तो गरीब असतो असं स्टेटमेंट कुणी केलेलं आहे असं तो प्रश्न विचारलेला होता. नंतर शुम्पीटर यांच्या मते जो काही विकास असतो त्याच्याविषयी त्यांनी प्रश्न विचारला होता. तर हे सगळे थिंकर्स आणि थिअरीज आपण आपल्या बुकमध्ये एकाच पेजमध्ये तुम्हाला असं कव्हर झालेले दिसतील. हे पाहता तुम्ही आपला आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास यांचा चॅप्टर आहे, याच्यामध्ये आपण काय केलंय असं टेबल स्वरूपात वेगवेगळे थिंकर्स आणि जे काय थिअरीज आहेत ते घेतलेले आहेत. आता जोसेफ शुम्पीटरवर प्रश्न विचारला होता.
तर तुम्ही पाहू शकता की शुम्पीटर यांच्यावर जो प्रश्न विचारला की आर्थिक विकास हा अर्थव्यवस्थेच्या स्थैतिक अवस्थेतील उत्स्फूर्त बदल असून विकासाची प्रक्रिया खंडित किंवा तुटक असू शकते, तर हा प्रश्न त्याच्यामध्ये कव्हर होतोय, बरोबर. त्याच्यानंतर ज्या वेगवेगळ्या तुम्हाला मी मगाशी सांगितलं जे स्टेटमेंट होतं, एखादा देश गरीब आहे कारण तो गरीबच असतो, तर असं स्टेटमेंट बघा प्रोफेसर नर्क्स यांनी म्हटलेलं होतं, बरोबर. A country is poor because it is poor, हा प्रश्न कव्हर झालेला दिसतोय. आणि पुढची गोष्ट म्हणजे अल्फ्रेड वेबर, राईट. तर अल्फ्रेड वेबर यांचं तुम्हाला वाक्य दिसतंय स्थान निश्चिती संबंधात. तर अशा प्रकारे आपण जे काही व्हॅल्युडेशन आहे आणि ते केलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची त्याच्यामध्ये मेन्शन नाही केली, ते म्हणजे आपण याच्या बाबतीत जे प्रेडिक्शन आहे ते देखील याच्यामध्ये इन्क्लूड केलंय. म्हणजे तुम्ही पहिल्या चार्टमध्ये पाहू शकता की जसं आता तुम्हाला शुम्पीटर विचारले, उद्या जाऊन तुम्हाला अमर्त्य सेन विचारतील, बरोबर, कुझनेट्स विचारतील, लेविस विचारतील, म्हणजे सगळे आजूबाजूचे जे थिंकर्स आहेत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून तुम्हाला वायसीएमचे जे तीस पस्तीस बुक आहे ते वाचायचा ताण पडणार नाही, बरोबर. पुढचा टॉपिक आहे ते म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस. आता हे तुम्हाला मी का सांगतोय लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण बुक तयार करायला सुरुवात केली त्यावेळेस ऑलरेडी आपल्या नोट्स त्या प्रक्रियेमध्ये गेलेल्या होत्या, बरोबर. आणि त्याच्यानंतर राज्यसेवा दोन हजार तेवीस ही परीक्षा झालेली होती, त्याच्यामुळं आम्ही असं ऑब्झर्व केलं की आपल्या ज्या स्टार्टिंगला आपण नोट्स म्हणून जे प्रोव्हाइड केल्या होत्या बुक बनवण्यासाठी त्याच्याबद्दल डायरेक्टली एक्क्याऐंशी प्रश्न आपल्या नोट्समध्ये डायरेक्टली सुटतात, नऊ ते दहा प्रश्न लॉजिकने सुटतात आणि जवळपास पंधरा ते वीस प्रश्न हे इकॉनॉमिक सर्वेमधनं सोर्सेस आपल्याला सापडतात, बरोबर. आणि काही रॅन्डम प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. आता हे तुम्हाला मी का सांगतोय तर तुम्ही पाहू शकता की दोन हजार तेवीसच्या प्रश्नाचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे. जवळपास पन्नास प्रश्न हे कोअर इकॉनॉमिक्सचे बुक जे तुम्ही जे काय वाचता त्याच्यामधनं टॅकल होतात, वीस ते पंचवीस प्रश्न इकॉनॉमिक सर्वेमधनं टॅकल होतात, पाच ते सहा प्रश्न वायसीएममधनं टॅकल होतात आणि पंचवीस प्रश्न स्टँडर्ड रिसोर्सेसच्या बाहेर टॅकल होतात. आपण काय केलंय, आपल्या बुकचं नॉर्मल जे प्रश्न विचारले त्यांचं आपण कंपॅरिझन करून सांगितलंय की आपला आउटपुट रेशो किती आहे. म्हणजे जर आपण विचार केला तर राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये जवळपास एकशे पाच प्रश्न हे इकॉनॉमिक्सचे विचारले जातात, बरोबर. आता आकडा पुढे मागं होऊ शकतो थोडाफार, पण एकशे पाच आपण पकडूया. तर एकशे पाच पैकी तुम्ही पाहू शकता एक्क्याऐंशी अधिक नऊ ते दहा म्हणजे जवळपास नव्वद प्लस प्रश्न आपल्या याच्यामधनं कव्हर होतात. आणि हे फक्त राज्यसेवेसाठी नाही, आता जी दोन हजार चोवीस मध्ये अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये जी आपली समाज कल्याणची परीक्षा झाली त्यावेळेस आपलं बुक प्रिंटिंगला गेलं होतं. त्यावेळेस लक्षात घ्या, जे इकॉनॉमिक्सचे पंधरा प्रश्न विचारले होते समाज कल्याणच्या परीक्षेमध्ये त्याच्यामध्ये पंधरापैकी बारा प्रश्न आपल्या बुकमधनं डायरेक्टली कव्हर झाले होते. आता हे सांगायचं मुद्दा यासाठी की तुम्ही कुठलीही एक्झाम टार्गेट करत असाल, प्रश्न तो नाही, तुम्ही जे बुक वाचताय त्याच्यामधनं तुमचे क्वेश्चन टॅकल होतात का, हा मुद्दा महत्वाचा आहे, हे मला तुम्हाला सांगायचं होतं.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या पुस्तकाचं वेगळेपण सांगितलेलं आहे. तर लक्षात घ्या, ही आपली पहिलीच आवृत्ती आहे आणि पहिली आवृत्ती असल्याने आपण लिमिटेड कॉपीज काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे पुस्तक आउट ऑफ स्टॉक जाण्याआधी जर तुम्हाला पुस्तक विकत घ्यायचं असेल तर आपण काय केलेलं आहे, सवलतीच्या किमतीमध्ये आपण पुस्तक अवेलेबल करून दिलेलं आहे. आपलं युनिक अकॅडमीचं लक्षात घ्या बुक हाऊस आहे नारायणपेठेमध्ये, या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, या ठिकाणी फोन नंबर देखील दिलेला आहे आणि आपण ज्यावेळेस हा व्हिडिओ टाकू त्याच्या खाली देखील तुम्हाला हे लिंक अवेलेबल करून दिलं जाईल. तुम्ही त्याच्यावर कॉल करून किंवा त्या ॲड्रेसवर जाऊन हे बुक ऑफलाईन परचेस करू शकता. जर तुम्ही बाहेरगावी असाल तर तुम्ही आपलं बुक ऑनलाईन देखील परचेस करू शकता, फक्त त्याच्यामध्ये शिपिंग चार्जेस लागतील, तेवढं तुम्ही मॅनेज करू शकता. आपलं बुक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि युनिक अकॅडमीचं जी वेबसाईट आहे राईट, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ते ऑनलाईन परचेस करू शकता, बरोबर. तर लक्षात घ्या, हे ओव्हरऑल आपलं बुकचं तुम्हाला मी सांगितलं. तर जाता आता एकच सांगेल की मार्केटमध्ये आत्तापर्यंत असं कुठलंच बुक नाही की त्याच्यामध्ये सगळ्या पूर्व परीक्षा आणि सगळ्या मुख्य परीक्षा यांचा सिलेबस एकाच बुकमध्ये कव्हर केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे बुक वाचा आणि तुमच्या काही ह्या पुस्तकाबद्दल ज्या काही चांगल्या वाईट प्रतिक्रिया असतील, काही सजेशन असतील ते देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला नक्की सांगा. तसेच आपण या पुस्तकामध्ये एक मोबाईल नंबर दिलेला आहे आणि एक आपण ईमेल I D देखील दिलेला आहे. तुम्ही त्याच्यावर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, सजेशन असतील, तुम्ही त्याविषयी त्याच्यावर कळवा आणि हे पुस्तक वाचून आपला सिलेबस एक ते दोन दिवसामध्ये कव्हर करून, त्याची रिव्हिजन एक ते दोन दिवसामध्ये कव्हर करून नाईन्टी पर्सेंटपेक्षा जास्त जर मार्क घेण्यासाठी तुम्हाला कुठलं पुस्तक वाचायचं असेल तर हे बुक तुम्हाला मस्त आहे, मी तुम्हाला एवढंच सांगेल. धन्यवाद.